नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की झाडाची जे पानं असतात म्हणजे जी पत्ती असते ती नेमकी कशा पद्धतीने आपण रब करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आता पत्ती रब करण्याची नेमकी गरज शेतकऱ्याला का भासते? पहिली गोष्ट म्हणजे पत्ती रब केल्याने झाडाची जी फोटोसिंथेसिसची प्रक्रिया आहे ती स्ट्रॉंग होते. दुसरी गोष्ट, झाडाची इम्युनिटी वाढते. आता इम्युनिटी वाढली तर ऍक्च्युअली ती गोष्ट होणार आहे की झाडावरती जो इन्सेक्ट आहे किंवा फंगस आहे तो अटॅक कमी प्रमाणात करणार आहे. जर कमी प्रमाणात इन्सेक्ट म्हणजेच आणि फंगसने जर अटॅक केला तर झाड जे आहे ते रोगाला बळी पडणार नाही आणि जर झाड रोगाला बळी पडणार नाही तर एक जोमदार पीक आपल्याला आपल्या भविष्यात बघायला भेटणार. म्हणून शेतकऱ्याचा पहिला प्रयत्न असतो की शेतकरी काय करतो, कॉपरच्या साहाय्याने, एम पंचेचाळीसच्या साहाय्याने हे जे स्प्रे ते टाकून टाकून विचार करतो की यार आपली जी पत्ती ती रब झाली पाहिजे. याच्या मागचे एक विज्ञान सांगतो. जर तुम्ही कुठलाही एक फंगायसाईड घेतला जे डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन मध्ये भेटतं किंवा डब्ल्यू डी ची फॉर्म्युलेशन मध्ये भेटतं, ते सारखं सारखं जर स्प्रे करत राहिलात तर नक्कीच झाडाची जी पत्ती ती रफ होणार आहे. पण याहीपेक्षा एक अतिशय चांगली फवारणी मी सांगतो ज्याच्यामुळे फ्लॉवर सेटिंग मध्ये जरी वापरलं तर फ्लॉवरही सेटिंग होणार, जास्त फ्लॉवर पण निघणार आणि जी पत्ती तुम्हाला रब करायची ती पत्ती पण रफ होणार. यासाठी एक फवारणी सांगतो आणि नंतर त्याच्या मागचं काय नेमकी कार्य कसं ते करतं ते पण सांगतो. यामध्ये तुम्हाला पाचशे ग्रॅम वापरायचं आहे झिरो बावन्न चौतीस ही लिक्विड ग्रेड, मार्केटमध्ये भरपूर साऱ्या नामांकित कंपन्यांची भेटते. ठीक आहे. ते पाचशे ग्रॅम वापरल्यानंतर त्याच्यामध्ये कुमान यल, ज्याच्यामध्ये झायरम सत्तावीस टक्के येतं, ती कुमान यल वापरायचे पाचशे एम एल आणि पाचशे ग्रॅम तुम्हाला सिलिकॉन पावडर वापरायची. आता तिघांमागचं विज्ञान काय ते सांगतोच, पण मित्रांनो जे झिरो बावन्न चौतीस येते नायट्रोजनला ब्लॉक करून फॉस्फरसची लेवल वाढवते. तुम्हाला माहिती आहे फॉस्फरसमुळे आपल्या पिकामध्ये जे पान आहे ते चांगल्या प्रकारे रुंद होतं आणि जाड सुद्धा होतं. त्याच्यानंतर जी फुलकळी निघते ती चांगली दणकट निघते आणि जी फ्लॉवर म्हणजे फळ सुद्धा येतं ते सुद्धा स्ट्रॉंग असतं. हा फॉस्फरसचा फायदा आहे. मग फॉस्फरस गेल्यानंतर दुसरी गोष्ट झायरम सत्तावीस टक्के म्हणजे कुमनियलच्या माध्यमातून झिंक तुमच्या पिकाला जातं. आता झिंकची फ्लॉवर सेटिंग मध्ये काय महत्व आहे हे पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही. मग झिंक गेल्यानंतर परत एकदा सिलिकॉन जातं. सिलिकॉनमुळे काय होतं, झाडाची फोटोसिंथेसिस आणि इम्युनिटी दोन्ही स्ट्रॉंग होतात. मग एकत्रित फायदा होतो आणि पानांची सिलिकॉनची पूर्तता तर होतेच आणि पानं स्ट्रॉंग होतात. मग तिघांचं एकत्रित कॉम्बिनेशन आपल्या पिकाला देणं अतिशय गरजेचं आहे. खूप सारे फायदे एकाच प्रोडक्ट मधून तुमचे होणार आहे. आणि अतिशय महत्वाची गोष्ट, नुसतं पत्ती रब करण्यासाठी शेतकऱ्याला खर्च परवडत नाही. एकाच वेळेस जर अनेक सारे कामं शेतकऱ्याचे झाले तर शेतकऱ्याला परवडतं, बरोबर. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अतिशय महत्वाची म्हणजे जे झायरम सत्तावीस टक्के एक अतिशय चांगल्या फंगायसाईडचं काम करतं. झाडावरती येणारी जी रस्ट असेल, त्याच्यानंतर अँथ्रॉकनॉज असेल किंवा लेट ब्लाइट असेल, डाउनी मिल्ड्यू असेल, याच्यावरती झायरम सत्तावीस टक्के तुमच्या पिकावरती काम करतं. म्हणजे अशा बऱ्याच साऱ्या स्वरूपामध्ये तुमचं जे क्रॉप आहे ते तुमच्या पिका पिकासाठी इथं जे फंगायसाईड आहे ते काम करतं. म्हणून जर तुम्ही या झायरम सत्तावीस टक्केचा वापर केला तर अतिशय तगडे आणि अत्युच्च रिझल्ट तुम्हाला तुमच्या पिकामध्ये बघायला भेटतील. म्हणून मी आणखी रिझल्टेड जे स्प्रेज आहे, जे पत्ती रब करतात, ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. Stay tuned.